नमस्कार, मी दीपक साळुंखे, जनमित्र यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत. आज 8 ऑगस्ट, 8 ऑगस्ट क्रांती दिन, भारतातील ऐतिहासिक दिन. आज 8 ऑगस्ट म्हणजेच 8 ऑगस्ट क्रांती दिन म्हणून ओळखला जातो. 8 ऑगस्ट 1942 रोजी मोहनदास करमचंद गांधी म्हणजे महात्मा गांधी यांनी मुंबई येथे झालेल्या अखिल भारतीय काँग्रेस समितीच्या बैठकीत भारत छोडो चळवळ सुरू केली. तेव्हापासून या दिवसाला ऑगस्ट क्रांती दिन म्हणून ओळखले जाते. आपल्या भारत देशाच्या दृष्टीने या दिवसाला महत्त्व आहे. या दिवशी ब्रिटिशांना भारत देश सोडून जाण्यास सांगितले. मुंबईतील मैदानामध्ये केलेल्या घोषणेचे हे मैदान महत्त्वाचे ठिकाण आहे. 8 ऑगस्ट क्रांतिदिनी ब्रिटिशांविरुद्ध निर्णायक लढा देण्यासाठी शपथ घेतली. महात्मा गांधीजींनी आपल्या भाषणात "करो या मरो" चे आवाहन केले. भारतातील 8 ऑगस्ट दिवस हा ऐतिहासिक क्रांतिकारी दिवस म्हणून मानला जातो. देशाच्या स्वातंत्र्य लढ्यातील सर्व क्रांतिकारकांना विनम्र कोटी कोटी प्रणाम. धन्यवाद.